अभिनंदन वर्धमान यांना गोंदियाचे निवासी जिल्हाधिकारी हरीश धार्मिक यांच्याकडून अनोख्या पद्धतीने सलाम. गोंदियाचे निवासी जिल्हाधिकारी हरीश धार्मिक यांनी हवाई दलाचे विंग कमांडर अभिनंदन वर्धमान यांच्या दाढी आणि मिशांची कॉपी करत अभिनंदन यांना अनोख्या पद्धतीने सलाम केला आहे. पाकिस्तान हवाई दलाच्या विमानाने मागील आठवड्यात भारतात घुसखोरीचा प्रयत्न केला. भारतीय हवाई दलानेही त्याला सडेतोड उत्तर दिले. भारताने पाकिस्तानचे लढाऊ विमान उद्ध्वस्त केले. मात्र या कारवाईत विंग कमांडर अभिनंदन वर्धमान यांचे मिग-21 विमान कोसळले. पाकिस्तानी सैन्याने त्यांना आपल्या ताब्यात घेत 2 दिवसात त्यांची सुटका केली. अभिनंदन भारतात आल्यावर त्यांना अनेकांनी सलाम केला. गोंदियाचे निवासी जिल्हाधिकारी हरीश धार्मिक यांनीही अभिनंदन वर्धमान यांना अनोख्या पद्धतीने सलाम केलाय.
देशाची सध्याची परिस्थिती बघता अभिनंदन यांनी जे काम केलेलं आहे ते नक्की कौतुकास्पद आहे आणि त्यात आपण काहीतरी त्यांना सल्यूट केलं पाहिजे. या अनुषंगाने मी त्यांच्यासारखीच शेविंग ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण प्रशासकीय कामात करताना आपण खरंच जे बॉर्डरवर काम करत आहेत त्यांच्याप्रती आपली काहीतरी कृतज्ञता असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण ते तिथे आपलं सर्व फॅमिली आणि कुटुंब तिथे सोडून आपल्यासाठी संरक्षणाचं जे काम करत आहे आणि आपण त्यांच्यामुळेच आपण आज इथे सुरक्षित आहोत. तर त्यांनी केलेलं काम अत्यंत महत्त्वाचं आणि गौरवास्पद असल्यामुळे त्या अनुषंगाने मी सुद्धा त्याचीच एक कॉपी म्हणून त्यांना सल्यूट करण्याच्या हिशोबाने मी तशी दाढी आणि शेविंग केलेली आहे. आणि प्रशासकीय क्षेत्रात काम करताना आपल्याला वेगवेगळ्या संधी येतात, त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही देशाची सेवा करण्याचा प्रयत्न करतोच, पण स्वतःचा जीव धोक्यात टाकून या प्रकारे देशसेवा करणं खरंच एक महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे मी या प्रकारे ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांना सल्यूट आहे माझा.
Rajesh Kumar Taywade, Sanwad Marathi live, Gondia.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192 266912, 7276473854.